अंमली पदार्थांच्या तस्करीत माजी आमदाराचा कार्यकर्ता सूत्रधार, माजी आमदार अनिल गोटे यांचा गंभीर आरोप. मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या वाढदिवशी 22 जुलैला धुळ्यात 31 ठिकाणी रक्तदान शिबिरांचं आयोजन. dhule मनपात मालमत्ता कर घोटाळ्याचा आरोप, उबाठा सेनेनं महापालिकेसमोर केली वाढीव बिलांची होळी. आणि गोंदूर येथे कल्पवृक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा वर्षपूर्ती सोहळा साजरा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. dhule शहराच्या माजी आमदाराचा अत्यंत जवळचा सहकारी MIM पक्षाचा कार्यकर्ता फैजल मोहम्मद हा mumbai विमानतळावर पकडलेल्या ड्रग्ज तस्करीतला सूत्रधार असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. यामुळे अंमली पदार्थ तस्करीच्या धंद्यात अडकू शकतो या भीतीपोटी माजी आमदार फारुख शाह यांनी राष्ट्रवादी congres ajit_pawar पक्षात प्रवेश केला, अशी खळबळजनक माहिती दिनांक 21 जुलै रोजी shivsena_ubatha ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली. mumbai विमानतळावर अलीकडेच पकडण्यात आलेल्या 40 कोटी रुपये किमतीच्या ड्रग्ज प्रकरणाचा तपासाचे dhule कनेक्शन समोर आले असून तो माजी आमदार फारुख शाह यांचा कार्यकर्ता असल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या ड्रग्जचा आंतरराष्ट्रीय बाजारमूल्य सुमारे 120 कोटी रुपये असून हे प्रकरण केवळ आर्थिकच नाही तर राष्ट्रीय सुरक्षेशी निगडीत असल्याचंही गोटे म्हणाले. या प्रकरणाशी संबंधित व्यक्तीवर dhule शहरातील माधवपुरा परिसरात प्राणघातक हल्ला झाला होता. त्यात 2 जण जखमी झाले. मात्र हे प्रकरण police ठाण्यात नोंदविलं गेलं असलं तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपामुळे गंभीर कारवाई टाळली गेल्याचा आरोपही गोटेंनी केलाय. त्यांनी स्पष्ट केलं की आरोपी व्यक्तीवर कुठलीही ठोस कारवाई झाली नाही. हे dhule police प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतं. तपासादरम्यान अंमली पदार्थांच्या टोळीत सामील असलेल्या व्यक्तींपैकी एक एजंट नुकताच हाँगकाँगकडे गांजा घेऊन गेला असल्याची माहितीही गोटेंनी दिली. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी congres ajit_pawar गट यांच्याकडून खुलासा होणं आवश्यक असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. गोटे यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच अंमली पदार्थांचा धंदा चालविणाऱ्या टोळ्यांविरोधात केंद्र व राज्य पातळीवर संयुक्त मोहीम हाती घ्यावी अशीही मागणी केली आहे.
त्याच्यामध्ये dhule कनेक्शन देखील समोर आलेलं आहे. तर या संदर्भात आता आपण काही माहिती मांडलेली आहे, नेमकी काय माहिती आहे?
dhule कनेक्शन नाही आहे, धुळ्याचेच लोक आहेत. कनेक्शन म्हणजे दुसरा कोणा गुन्हा घडला ते संबंध आला असं नाही. आणि गेल्या 2 वर्षापासून जोरात सुरू आहे. dhule शहर आणि जिल्हा पोलिसांना याची इत्यंभूत माहिती आहे, <laughs> पण यांचे जवळचे सहकारी आणि MIM पक्षाचे आमदार फारुख अनवर शाह यांच्या हे जवळचे लोक असल्यामुळे पोलिसांनी यांच्यावर कारवाई केली नाही. ज्या दिवशी हा घटना घडली त्यानंतर दुसऱ्या दिवशी धुळ्याला एक मोठी मारामारी झाली माधवपुरामध्ये. त्याच्यामध्ये याच्यामधला मुख्य आरोपी जो आहे याच्या भावाला डोक्यावर घाव घातला. एक परवेज नावाचा जो त्यांचा कार्यकर्ता आहे, कार्यकर्ताच मारावा लागेल आता काय, ज्याच्या हाताला जबरदस्त मार लागला. आझादनगर police स्टेशनमध्ये बसून यांनी ही सगळी चोरी पाणी केलेली आहे, मिसळा मिसळी केली आहे. पण नार्कोटिक्स विभागाला ही बरोबर खबर असल्यामुळे हे सगळं बाहेर आलं. मी तुम्हाला काही फोटो पाठवले आहेत, काही संभाषण पाठवतो, त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की याचे धागेदोरे कसे police खात्यात पोहोचलेले आहे.
कारवाईपासून वाचण्यासाठीच केलेला असेल का?
असेल नाही आहे, असेल म्हणजे काय भविष्यातलं काय बोलत नाही मी, कारण ज्याचा सुगावा ज्या वेळेला लागला तेव्हा झटपट जाऊन त्यांनी प्रवेश केला, कोणालाही माहीत नाही काय याचा अर्थ काय. एक माजी आमदार पक्षामध्ये येतो आणि सकाळपर्यंत कोणाला कळत नाही. आता पक्षाचे नेते ajit_pawar, सुनील तटकरे यांनी ठरवलं पाहिजे आपण बाजू कुणाची घ्यायची, आणि यांच्या आज संबंध आहे, हे पहिलेपासून संबंध आहे.
विषय तो गंभीर स्वरूपाचा आहे, तो थेट आता स्थानिक वरून राज्यावरून थेट आंतरराष्ट्रीय स्तरावरती पोहोचलेला आहे, जे आता या कारवाईमध्ये समोर आलेलं आहे. तर त्याबद्दल काय सांगता?
पहिले स्थानिक याच्यावर शिरपूरला गांजाची लागवड हे चालू होतं. मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं होतं की police, महसूल यांच्या मदतीने आणि राष्ट्रीय 1500 एकर जमिनीवर फॉरेस्टच्या गांजा लावला जातो, पण त्यावेळेला कोणी तुम्ही सिरियसली घेतलं नाही. आणि आता यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की शिरपूरहून गांजा विकत घ्यायचा, बँकॉकला, हाँगकाँगला घेऊन जायचा आणि त्या ठिकाणी गांजाच्या बदल्यामध्ये अंमली पदार्थ घ्यायचे, अशी यांची मोडस ऑपरेंडी आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या वाढदिवसानिमित्ताने दिनांक 22 जुलै रोजी भाजपातर्फे धुळ्यात ठिकठिकाणी रक्तदानाचा महाकुंभ आयोजित करण्यात आला आहे. dhule शहरातील 31 ठिकाणी महारक्तदान शिबिर होणार असून या शिबिरात 3000हून अधिक दाते रक्तदान करतील. शिबिराच्या माध्यमातून शहरातून सुमारे 3 ते 4 हजार बाटल्या रक्तसंकलनाचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे.
यासाठी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते सज्ज असून या शिबिरात धुळेकर नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून रक्तदानासारख्या श्रेष्ठ कर्तव्यात योगदान द्यावं, असं आवाहन dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी सोमवारी केलं. मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्या वाढदिवसानिमित्त मंगळवारी होत असलेल्या रक्तदान महाशिबिराच्या उपक्रमाची माहिती देण्यासाठी मालेगाव रोडवरील संपर्क कार्यालयात पत्रकार परिषद झाली. त्यावेळी आमदार अग्रवाल बोलत होते. भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, जितेंद्र शहा, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, भाजपा महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, माजी नगरसेविका भारती माळी, मायादेवी परदेशी, महादेव परदेशी, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, पवन जाजू, वैशाली शिरसाट, आकाश परदेशी, पृथ्वीराज पाटील, मोहिनी गौड आदींची याप्रसंगी उपस्थिती होती.
आम्ही 2,500पर्यंत ते 3,000 रक्तदान आपल्या या धुळ्यातून त्या ठिकाणी आणि सर्वांच्या माध्यमातून मी या ठिकाणी आपल्या विनंती आपल्या लोकप्रणिकातून धुळेकर नागरिकांना युथ आणि युवती या दोघांना या ठिकाणी आव्हान झालं पाहिजे. उद्या मोठ्याने आपण रक्तदान त्या ठिकाणी करावं. आपल्या सर्वांना असेल का जिल्हा भरात रक्ताचा तुटवडा आहे आणि आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या आदेशान्वये कुठलीच जाहिरात न करता, कुठलंच बॅनर न लावता, कुठलेच होर्डिंग मोठे मोठे न लावता साध्या पद्धतीने त्यांचा वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा करणार आहोत. रक्तदान करून एक मोठं टार्गेट या शहराचं या ठिकाणी आपण जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी आपण अर्पित करणार आहोत. कालच एक पटनाट्य सुद्धा आपण या विषयावर तयार केलंय. स्वामीनारायण मंदिरात फार मोठ्या प्रमाणावर जवळपास 2-2.5 हजार लोकांच्या मध्ये ते पथनाट्याचं आपण त्या ठिकाणी सुरुवात केली आणि संध्याकाळी रोज गर्दीच्या ठिकाणी आता आज दत्त मंदिर भागात संध्याकाळी पथनाट्य असेल, पाचकंदीजवळ आपण पथनाट्य त्या ठिकाणी सादर करू. विशेष म्हणजे त्या पथनाट्यात सर्व धुळ्याचे कलाकार आहेत आणि सर्व 15 वर्षाच्या आतील मुलं मुली, अतिशय सुंदर असं त्यांनी तो कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हा कार्यक्रम उद्या सकाळी 9 वाजेपासून विविध भागात आपण चालू करणार आहोत. त्याची यादी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आपण दिलेलीच आहे. का 31 ठिकाणी कुठं आपण रक्तदान आहोत. एक ठिकाण झालंय आपलं, काल मिलसरातला कार्यक्रम झालाय. उरलेले 30 ठिकाणी आपण रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी या विषयावर आपल्याला कोणाला काही प्रश्न?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महापालिकेत मालमत्ता कराच्या बिनधास्त व अन्यायकारक आकारणीमुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. एप्रिल व जून 2025मध्ये वितरित करण्यात आलेल्या कर बिलांमध्ये मोठी तफावत असून अनेकांना दुप्पट तिप्पट रकमेची बिले मिळाली आहेत. याच्या निषेधार्थ सोमवारी उबाठा शिवसेनेतर्फे मागण्यांचे फलक झळकवून महापालिकेसमोर मालमत्ता कर वाढीव बिलांची होळी करण्यात आली. त्यानंतर आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. मालमत्ता कराच्या नव्यानं आकारणीसाठी मनपाने अमरावती येथील खासगी सल्लागार कंपनीला कोट्यावधी रुपये देऊन काम दिलं होतं. मात्र या कंपनीने GIS व अन्य आधुनिक तंत्रज्ञानाचा पुरेसा वापर न करता अचूकतेचा अभाव असलेले मोजमाप केल्याचा आरोप होत आहे. विशेष म्हणजे 2025-26 या आर्थिक वर्षासाठी 21,000हून अधिक मालमत्ताधारकांनी बिले भरली असतानाही तीच बिले पुन्हा अधिक दराने देण्यात आल्यानं नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला. महापालिकेने पूर्वी 26% कर वाढवून 36% केला होता. नंतर तो 30% करण्यात आला. सध्याच्या वाढीमुळे धुळेकरांना इतर महापालिकांच्या तुलनेत अधिक कर भरण्याची वेळ आली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली जून महिन्यात देण्यात आलेल्या वाढीव मालमत्ता करांच्या बिलांची होळी dhule महापालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ करण्यात आली. एप्रिल व जूनमधील सर्व वाढीव बिले तात्काळ रद्द करून प्रभागनिहाय मालमत्ता पुनर्मोजणी करून नंतरच नव्याने कर आकारणी करावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. याप्रसंगी प्रथम महापौर भगवान करंकाळ, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, निंबा मराठे, सुनील पाटील, आनंद जावडेकर, कपिल लिंगायत, पंकज भारसकर, दिनेश पाटील, विकास शिंगाडे, संदीप चौधरी, संजय पाटील, नितीन देशमुख, सागर निकम, सागर साळवे, नासिर पिंजारी, वैभव पाटील, हर्षल वाणी, राजीव पाटील, चांद मिस्त्री, रवींद्र गावडे, जगदीश शिंदे, अमोल ठाकूर, अक्षय पाटील आदी उपस्थित होते.
सुरुवातीला सर्व धुळेकरांना या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून विनंती करतो की या ठिकाणी आज जे वाढीव घरपट्टीच्या संदर्भातलं आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे, अत्यंत अभ्यासपूर्ण असं आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. त्यामुळे प्रसारमाध्यमांना देखील विनंती आहे की कोणत्याही याच्यासाठी हे आंदोलन करण्यात आलेलं नाही, तर परवाच्या दिवशी पावसाळी अधिवेशनामध्ये dhule शहराचे विद्यमान आमदार आदरणीय अनुपजी अग्रवाल यांनी राज्यमंत्री, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची भेट घेऊन dhule शहरामध्ये ज्या मालमत्ता कराचे बिलं जास्त आकारण्यात आलेले होते त्या संदर्भामध्ये भेट घेतली आणि ही बिले कमी करण्याचे आदेश त्या संदर्भित पत्र या ठिकाणी महानगरपालिका आयुक्तांना नुकतंच या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्या पत्राच्या अनुषंगाने या ठिकाणी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विनंती करतो की dhule महानगरपालिकेने एप्रिल 2025 मध्ये धुळेकरांना वाढीव बिलं दिली आणि त्याच्यानंतर 2 महिन्यांनी लगेच म्हणजे गेल्या जून महिन्यामध्ये परत एकदा वाढीव बिलं dhule महानगरपालिकेच्या मालमत्ता कराच्या विभागाने त्या ठिकाणी धुळेकरांना अदा केली. एप्रिल आणि जूनच्या बिलांमध्ये प्रचंड तफावत त्या ठिकाणी आढळून आलेली आहे. स्वतः विद्यमान आमदार अनुप अग्रवाल ज्या अग्रवाल नगरमध्ये राहतात त्या अग्रवाल नगरमधल्या नागरिकांना त्या ठिकाणी शिक्षण कर हा 14 ते 15 हजार रुपये आकारण्यामध्ये आलेला आहे. आणि मुळातच अग्रवाल नगरमध्ये उच्चभ्रू सोसायटीतले लोक राहतात, त्यांचे मुलं आपण जर समजले की कॉन्व्हेंटच्या याच्यामध्ये इंग्रजी शाळांमध्ये प्रवेश घेतलेला असेल तरी सुद्धा त्यांची वार्षिक फी शिक्षणाची ही 9 ते 10 हजार रुपये असताना dhule महानगरपालिका म्हणजे शाळा जो कर आकारत नाही, शाळा जी फी आकारत नाही त्याच्यापेक्षा दुपटीने शिक्षणाचा कर आज नागरिकांकडून वसूल करते. अग्रवाल नगरची ही गोष्ट नसून जैन कॉलनीचा परिसर असेल, देवपूरचा भाग असेल, तसेच पेठ भाग असेल, या सर्व भागामध्ये शिक्षण कर हा dhule महानगरपालिकेने सर्वात जास्त लावलेला आहे. dhule महानगरपालिकेच्या आजच्या निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी करणार आहोत की dhule महानगरपालिकेच्या संपूर्ण dhule शहरामधील मालमत्ता धारकांची नव्याने पुनर्मोजणी त्या ठिकाणी करावी आणि अंदाधुंद पद्धतीने जी आकडेवारी dhule महानगरपालिकेच्या प्रशासनाने त्या ठिकाणी लावलेली आहे ती आकडेवारी कमी करावी. कारण की सुरुवातीला मालमत्ता कराची आकडेवारी जास्त लावल्यानंतर जे उपकर असतात त्या उपकरांची टक्केवारी देखील त्या ठिकाणी वाढत असते. हा साधा नियम या ठिकाणी लक्षात घेऊन मालमत्ता कराची आकारणी कमी केल्यानंतर उपकराची आकारणी देखील कमी करण्यात यावी अशी मागणी आज आम्ही आयुक्तांना करणार आहोत आणि त्या संदर्भाचं निवेदन आज आम्ही आयुक्तांना देणार आहोत. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या प्रश्नावरती जास्तीत जास्त आंदोलनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही करणार आहोत. आणि ते अत्यंत अभ्यासपूर्ण असा विषय आहे. dhule महानगरपालिकेचं दुर्दैव असं आहे की जे भाजपाचे 52 नगरसेवक त्या ठिकाणी निवडून गेले त्या नगरसेवकांना या विषयाचं गांभीर्य न कळाल्यामुळे dhule महानगरपालिकेच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी अव्वाच्या सव्वा मालमत्ता कर या dhule शहरामध्ये लादला. आणि धुळेकर नागरिकांना पुनश्च एकदा विनंती आहे या माध्यमातून की यापुढील येणाऱ्या dhule महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आपले लोकप्रतिनिधी निवडून देताना कमीत कमी त्या ठिकाणी अभ्यासपूर्ण आणि अभ्यास करणारे लोकप्रतिनिधी निवडून द्यावे, जेणेकरून अशा प्रकारचा झिझिया कर आपल्यावरती लादला जाणार नाही. अशा प्रकारचं आवाहन आज आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील गोंदूर येथे कल्पवृक्ष बहुउद्देशीय सेवाभावी संस्था गोंदूर यांच्या वर्षपूर्ती सोहळ्याचं औचित्य साधून संस्थेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. स्थानिक नागरिक, पालक, शिक्षक आणि मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे, सन्मानचिन्हे आणि शैक्षणिक साहित्य देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं उद्घाटन श्रीमती अश्विनी वाल्मिक कोतेकर, नायब तहसीलदार पारोळा, प्राध्यापक रवींद्र ओंकार निकम, संस्थापक ओंकार बहुउद्देशीय विकास संस्था यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झालं. प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच कल्पना प्रदीप भदाने, हिरामन भास्कर पाटील, उपसरपंच गोंदूर योगेश पाटील, कोमलदास वासनिक, योगराज बोरसे, राजेंद्र आंबले, ग्रामपंचायत सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष प्रवीण दाजमल वाघ यांनी वर्षभरातील उपक्रमांचा आढावा सादर केला. police प्रशिक्षण पूर्ण करून नंदुरबार police म्हणून नियुक्त झालेल्या कुमारी मानसी मोहन पवार हिने मनोगत व्यक्त करून संस्थेचे व शिक्षकांचे मनपूर्वक आभार मानले. पालकांनीही संस्थेच्या कार्यांची प्रशंसा केली. संस्थेच्या वतीनं सामाजिक, शैक्षणिक आणि पर्यावरणविषयक उपक्रम यशस्वीपणे राबवले जात असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. कल्पवृक्ष संस्थेमार्फत भारताचे संविधान व प्रास्ताविका व संस्थेचे सभासद मोहन रमेश पवार यांच्या लेखणीतून साकार झालेली माझे गाव गोंदूर या कवितेची फ्रेम गोंदूर ग्रामपंचायतीला भेट देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्याम पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सागर सैंदाने व खानदेश प्रतिष्ठान नगर रोड पुणे अध्यक्ष योगेश पाटील यांनी केलं. कार्यक्रमाला कल्पवृक्ष संस्थेचे पदाधिकारी, संस्थापक अध्यक्ष प्रवीण दाजमल वाघ, सचिव गोविंद भाईदास चौधरी, उपाध्यक्ष विकास दाजमल वाघ, सहसचिव जयश्री प्रवीण वाघ, कार्याध्यक्ष दीपक भटुलाल शर्मा, भीमराव मोरे, आकाश वाघ, निलेश वाघ, दिनेश वाघ, चक्षुपाल बोरसे, कोमलदास वासनिक, रावसाहेब वाघ, प्रशांत पराते, जीवन लांजेवार, अमोल भडांगे, दिनेश भोंगाडे, अमोल जगदेव, शरद खैरनार, सुधाकर वाघ, अशोक वाघ, गणेश पगारे, राहुल मांडोळे, जितेंद्र पवार, गोंदूर ग्रामस्थ रामकृष्ण नेरकर, किशोर भदाने, शरद पाटील, कमलाबाई पाटील, पिरण वाघ, अनिता कैलास पाटील, मनोहर पाटील, हिमांशू भदाने, सामाजिक कार्यकर्ता बापूदादा, संजय पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
जर विद्यार्थ्यांना जाणीव असली तर त्याला सकाळी लवकर उठणे, वर्कआउट करणे, अभ्यास करणे, लायब्ररीला जाणे हे सर्व परिश्रम न वाटता त्याने आपण ठरवलेल्या ध्येयपूर्तीपर्यंत पोहोचण्याचं एक साधन वाटेल. तसेच काही विद्यार्थ्यांचे पालक सक्षम असतात, त्यांच्या घरात त्यांच्या क्षेत्राचे मार्गदर्शन करणारे लोक असतात. अशा विद्यार्थ्यांनी चांगले चांगले कष्ट करून त्याचा सदुपयोग करावा.
विद्यार्थ्यांना जर आपले जीवन आरामदायी व सुखाने जगायचे असेल तर त्यांनी सर्वात अगोदर अभ्यास समजायला हवा. बाहेर जाऊन बघा, मोलमजुरी करताना किती त्रास होतो ते, आणि आपण अपमान आणि आपण मान सन्मानापासूनही वंचित राहतो. आपल्या इथे गोंदूर गावातील police भरती करणारे किंवा अग्निवीरची प्रॅक्टिस वगैरे करणारे पोरं असतील, त्यांना मी एकच सांगेल की आपली ग्राउंडची प्रॅक्टिस करताना किंवा अभ्यास करताना आपल्या शरीराची काळजी घ्या. आपल्याला इजा होणार नाही याची सर्वात आधी तुम्ही काळजी घ्या. चांगल्यात चांगली मेहनत करा आणि चांगल्यात चांगल्या उच्च पदावर जाण्याची तुम्ही मेहनत करा. जर आता पालकवर्गासाठी मी एकच सांगते, आजचा विद्यार्थी वर्ग हा आपापल्या भविष्याविषयी जाणकार आहे, त्याला वेगवेगळ्या क्षेत्राची माहिती आहे. त्याला गरज आहे फक्त त्यांनी जे शैक्षणिक साहित्याची तुमच्याकडे मागणी केली ते शैक्षणिक साहित्य त्याला पुरवून द्या. जर तुम्ही ते शैक्षणिक साहित्य त्याला पुरवून देत असतील, जसं की ग्राउंडला लागणारे बुटं, पाईप, स्पाईक किंवा मग अभ्यासाला लागणारे पुस्तकं, हे जर तुम्ही त्याला पुरवून देत असतील तर तो फालतू खर्च नाही आहे. उलट त्याने ठरवलेल्या ध्येयपूर्तीपर्यंत पोहोचण्याचे ते एक साधन आहे. इतर गोष्टींमध्ये काटकसर करा, परंतु त्याला ते शैक्षणिक साहित्य पुरवून द्या. जे विद्यार्थी स्वतः काम करून शिकतात त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते, परंतु हे सर्वांना शक्य होत नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.